श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे Shree Sakhi या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. शास्त्रांनुसार अमावस्या तिथीचे महत्त्व अधिक आहे. गरुड पुराणात उल्लेख केल्याप्रमाणे पूर्वज नाखुश असल्यास अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्याचप्रमाणे काही अघटित होण्याची भीती देखील असते. अमावस्या ही एक विशेष तिथी असते, ज्या दिवशी पितरांना प्रसन्न केले जाऊ शकते. या दिवशी महादेव आणि भगवान विष्णूंच्या सेवेस अधिक महत्त्व असते. दुर्भाग्याचे रूपांतर सौभाग्यात होण्यासाठी, घरातील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि देवांच्या कृपाप्राप्तीसाठी या दिवशी काय करावं, काय करू नये हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. मात्र त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. घरात लक्ष्मी येण्याचा एकच मार्ग असतो, मात्र जाण्याचे म्हणजेच खर्चाचे अनेक मार्ग असतात. त्यामुळे लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी काही गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. त्याचप्रमाणे काही सात्विक उपाय देखील करावेत. अमावस्येला घरातील निरुपयोगी वस्तू, फाटके तुटके कपडे, चपला, चीर, भेगा पडलेले भांडी किंवा फर्निचर, कान तुटलेले कप घराबाहेर काढून टाकावेत. त्यामुळे ते घर कधीही कर्जबाजारी होत नाही. दुःख, दैन्य, दरिद्र दूर होऊन बरकत येते. आपल्या देवघरातील कुलदेवीच्या टाकास Shree suktam वाचून एक लवंग व्हावी, त्यामुळे घराची आर्थिक प्रगती होते. लिंबू, कापूर आणि लवंग यांमध्ये वाईट नजर, नजरबाधा किंवा नकारात्मकता खेचून घेऊन त्या जाळण्याची शक्ती असते. म्हणून अमावस्येला अर्धे लिंबू घ्यावं, त्यावर सात पूर्ण फूल असलेल्या लवंगा खोचाव्यात, त्यावर दोन जाड मिठाचे खडे आणि दोन कापराच्या वड्या. भीमसेनी कापूर असल्यास उत्तम. हा कापूर जळत असताना अकरा वेळा श्री स्वामी समर्थ आणि शाबर मंत्राचा जप करावा. नंतर ते लिंबू डस्टबिनमध्ये किंवा ओसाड जागी फेकावे, जेणेकरून कोणी ओलांडणार नाही. अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी ब्राह्मणांना जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा अशा तीन वस्तू दान कराव्यात. हे दान देणाऱ्याने दान करण्यापूर्वी काहीही न खाता दान करावे. दान केल्यानंतरच खावे प्यावे. असे दान सलग बारा अमावास्या द्यावे.
अमावस्येला पितरांसाठी शिजवलेल्या अन्नाचे ताट किंवा कोरडी शिधा भरलेले ताट दान करावे. पितरांसाठी काढलेली अशी एक थाळी अमावस्येला काढणे शुभ मानले जाते. त्यामुळे pitrudosh लागत नाही. पितृ तृप्त होऊन घरात सुखशांती येते. घरात दुःख क्लेश असणे, व्यापारात प्रगती न होणे, नोकरी न मिळणे, पुत्रप्राप्ती न होणे, घरात मंगलकार्य न होणे या सर्व समस्या पितरांशी संबंधित आहेत. अमावस्येला असे एक ताट दिल्याने आपले पितर प्रसन्न होतात. अशा या ताटामध्ये तांदूळ, साखर, मसूर डाळी व्यतिरिक्त कोणतीही एका प्रकारची डाळ, मीठ, एखादी भाजी, तूप, दूध पिशवी आणि दक्षिणा ठेवाव्यात. हे सर्व साहित्य आपण यथाशक्ती देऊ शकतो. जर ताटात काही कमी असेल तर ती कमी पूर्ण करण्याचं काम ही दक्षिणा करते. या शिधावरून तीन वेळा पाणी फिरवून ते जमिनीवर सोडून द्यावं आणि मग ते मंदिरात नेऊन ब्राह्मणास द्यावं. आजकाल आपल्या सर्वांच्याच घरात वॉटर प्युरिफायर असते, म्हणून आपण घरात पाणी स्टोअर करून ठेवत नाही. पण असं करू नये. घरातील पाण्याची भांडी, कळशी, हंडा किंवा माठ भरून ठेवावा. आपले पितर आपल्या घरी दिवसातून दोन वेळा येतात, सकाळी जेवणासाठी आणि रात्री पाणी पिण्यासाठी. त्यामुळे घरात किमान एक तरी मातीचं भांडं म्हणजेच पाण्याचा माठ भरून ठेवावा. त्यामुळे पितर संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा दिवा तोंडाने फुंकर मारून वाढवू नये, त्यामुळे आपले पितर असंतुष्ट होतात. म्हणून दिवा आपोआपच वाढवून द्यावा. ज्या घरातून गाईला पोळी खायला दिली जात नाही त्या घरात पितर असंतुष्ट असतात. म्हणून अमावस्येला स्वयंपाकघरात जेथे पाण्याने भरलेला माठ ठेवलेला असतो तेथे तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. त्याचप्रमाणे तुळशीजवळ देखील दिवा लावल्याने पितर प्रसन्न होतात. ज्या घरात पूर्वज पितर तृप्त असतात त्या घरात pitrudosh येत नाही. घराची रात्रंदिवस प्रगतीच प्रगती होते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.